मी अक्षय गोडे एस एफ आय तालुका समिती सचिव दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस एफ आय तालुका समितीची बैठक घेण्यात आली आहे बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या शाळांवरती अध्यापिक शिक्षक बरेल नाहीत याबाबत आपण तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे पंधरा सेमिस्टर बी ओ आहेत यांना आपण निवेदन दिलं होतं परंतु त्यांनी त्या निवेदनाकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही जे प्राथमिक शाळा आहेत तिथे शिक्षक आता अद्यापही भरलेले नाही काही काही शाळांवरती तीन तीन वर्षापूर्वी शिक्षकांच्या बदल झालेल्या आहेत परंतु या त्या ठिकाणी अजूनही शिक्षक भरलेले नाहीत उदाहरणार्थ जर घ्यायचं जर म्हणलं तर दुर्गावाडी हातीज या ठिकाण ज्या प्राथमिक शाळा आहेत या शाळांवरती पहिली चौथी जे चार चार वर्ग दुर्गावाडी या ठिकाणी तसेच पहिली चौथी चार वर्ग हातीज या ठिकाणं आहेत परंतु या आठ वर्गा शिक शिकवण्यासाठी तिथे फक्त तीनच शिक्षक शिकवतात म्हणजे ते एक शिक्षक तीन दिवस दुर्गावाडीमध्ये शिकवणारे एक परत तीन दिवस बाकीचे हातीमध्ये शिकवणार यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाण नुकसान होत आहे विद्यार्थ्यांची झी होत आहे अशा राजूची पण जे प्राथमिक शाळा तिथे तिथं पण हाच प्रश्न आहे त्या त्यानंतर देवळाची प्राथमिक शाळा आहे तिथं पण तोच प्रश्न आहे अशा बरेचशा म्हणजे तालुक्यामध्ये अशा बरेचशा शाळा आहेत तिथं अध्यापक शिक्षकांचे भरती झालेले नाही तिथं तीन तीन वर्ष ती पद रिक्त झालेले आहेत काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे का जे पेसा क्षेत्रामध्ये शिक्षक शिकवतात त्यांचे जॉईनिंग पेसा क्षेत्रामध्ये आहे आणि ते पश्चिम पट्ट्यामध्ये पूर्व पट्ट्या म्हणजे ज्या ठिकाणी जॉईनिंग आहे त्या ठिकाणी ते शिकवत नाही दुसऱ्या शाळांमध्ये शिकवतात तिथे शिक्षकांची भरती करण्यात यावी तसेच जे ज्या ठिकाणी त्यांचे जॉईनिंग आहे त्या ठिकाणी त्यांचे त्यांनी त्याच ठिकाणी शिकवावं या प्रश्नाला घेऊन येत्या बुधवारी आपण एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कार्यालयावरती आंदोलन करत आहोत तर मी सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांना आणि पालकांना आवाहन करतो की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा आणि आपल्या शाळेवरती कशा प्रकारे शिक्षक उपलब्ध करून देते यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करूयात